दिवशी येताना कोच
म्हणजे ह्या रस्त्यावर
ह्या रस्त्याला पडलं खाली, पडलं खाली, पडलं खाली, डायरेक्ट डायरेक्ट दवाखान्यामध्ये
हां
गोळ्या औषधं, गोळ्या औषधं, गोळ्या गाड्या नको, गाड्या नको, गाड्या माणसापाशी कुठं गाड्या, कुठं गाड्या, हा? हा? कुठं तर ऑटो वगैरे किराणा करायचा, त्याला 700-800 रुपये द्यायचे. आंब्याला नाही, आंब्याला नाही, इकडे नाही. गावात डॉक्टर, गावात डॉक्टर, गावात डॉक्टर नाही, डॉक्टर नाही काय.
गाव डॉक्टर, गाव डॉक्टर नाही.
असं काय लेकराला लागलं डॉक्टर नाही, डॉक्टर नाही, काय नाही. सगळे जास्त बिकट सध्या तर.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बघदारी तुझ्या, जाणून घे रे जरा. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बगदारी तुझ्या, जाणून घे रे जरा याचना. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा.
तर आता हे रस्ता झालाय, तर ह्याच्यावरती तू येतो जातोस, काय त्रास होतो त्या रस्त्यातून तुला?
हा. चला येत नाही, चिखलात पाया भरते.
पाय भरतात. अच्छा, दररोज इथून जातो का?
हां.
बरं, तर अजून काय काय त्रास सहन करावा लागतो तुला?
असं चिखलातून यावं लागतंय.
हम्म.
हे गाव सौंदना, तालुका केज आणि जिल्हा बीड ह्या क्षेत्रामध्ये पडतो. हा गावातील रस्ता एक खूप विकट परिस्थिती झालेली आहे रस्त्याची आणि दयनीय अवस्था झाली. तर गावातील एक काही प्रतिष्ठित नागरिक आहेत. सर, आपलं नाव काय?
संजय दत्तात्रय तपसे.
संजय दत्तात्रय तपसे यांना आपण विचारू की या रस्त्याची अवस्था काय आहे? काय अवस्था आहे रस्त्याची?
रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे. ही लेकरं जाता येता शाळेमध्ये पडायला ठाऊक. ह्याला तर त्या दिवशी येताना कोच पडली.
अच्छा, म्हणजे ह्या रस्त्यावर पडले का?
हा, मग ह्या रस्त्याला इथं येता येता पडलं खाली, चिखलामध्ये पडलं की डायरेक्ट दवाखान्यामध्ये नेल्यानंतर गोळ्या औषधं वगैरे.
हां,
एकतर गाड्या नको जायला, गरीब माणसापाशी कुठं गाड्यात, हा
बरं, बरोबर बरोबर बरोबर.
कुठं तर ऑटो वगैरे किराणा करायचा, त्याला 700-800 रुपये द्यायचे.
अच्छा अच्छा,
आंब्याला नाही, इकडे नाही, तिकडे नाही. गावात डॉक्टर पण नाही पुन्हा.
गावात डॉक्टर नाही आहे.
नाही ना, गावात डॉक्टर नाही, काय नाही. असं काय लेकराला लागलं वेगळं तर काय डॉक्टर नाही, काय नाही. सगळे जास्त बिकट परिस्थिती सध्या तर.
अच्छा, बरं. काय कुणा कोणाला त्रास होतो ह्या रस्त्यामुळे?
सगळं सर्वसामान्याला, चांगल्या माणसाला, प्रत्येकाला त्रास आहे, प्रत्येकाला.
प्रत्येकाला त्रास आहे. कधीपासून असा त्रास कधीपासून आहे तुम्हाला?
हा, मी सांगतो ना तुम्हाला, म्हणजे आज 5 वर्ष झालं बघा लेकर पडणार नाही.
अच्छा,
आणि सगळ्याची सुविधा व्यवस्थित होईल असं वाटतं.
बर, मग कुठून कुठं कसा रस्ता आहे, कुठून कितीपर्यंत कुठपर्यंत रस्ता आहे
हा रस्ता पार ग्रामपंचायत पासून ते पार ह्या मेन रोड पासून रस्ता खराब आहे.
शिवाजी महाराज चौकापर्यंत.
हो
बर, शाळेतील मुलांना इथून काय त्रास होतोय का?
का त्रास म्हणजे आता तुम्ही बघतायच रोज कशी कसरत करीत चालतात लेकरं. ह्या इकडे गेलं तर सरळ नालीत पडते तर, आणि इकडे चला गेलं तर इकडून गाड्या येतात.
हा हा.
हा एखादी काही गाडीने ढोस वगैरे मारली तर काय करायचं?
बर
आता ही गाडी शेजारीच आहे, चलत चलत लेकराला मारली तर ह्याला गाडीवाला दिसतो का?
बर. अच्छा, हा.
हं?
शाळेत जाताना काय कपड्यावरती चिखल वगैरे उडतोय का मुलांच्या?
घरी आले की लेकराला आंघोळच घालावं लागते डायरेक्ट, आपुलेली बी करावं लागते.
<laughs> अच्छा, आंघोळ घालायला लागली. बघा, म्हणजे हे हसण्यासारखी गोष्ट नाहीये, परंतु हे हसण्यासारखं झालेलं आहे की लोकांना भरपूर त्रास झालेला आहे रस्ता नसल्यामुळे. आजपासून मग ह्यांचं म्हणणं असं आहे की 4-5 वर्ष झालेले त्या रस्त्याची परिस्थिती बिकट आहे आणि दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणून शासनाला तुमचं काय मग आव्हान राहील?
शासनाला आव्हान एवढंच आहे की बाबा ह्या गावातला रस्ता खूप बिकट झालेला आहे आणि हे व्यवस्थित करून द्यावा, कारण हां लवकरात लवकरच करून द्यायला पाहिजे तरच आहे, नाही तर काय आणखीन एक दोघं जण काय ॲक्सिडेंट झाला काय झाला काय करायचं पुन्हा नंतर काय उपयोग नाही ना.
अच्छा, हां. बर बर. का करत का नाही रस्ता हा, असं का वाटतं?
आता ते ग्रामसेवक साहेबाला विचारायला पाहिजे, सरपंच साहेबाला विचारायला पाहिजे, सामान्य माणसाला विचारून काय फायदा आहे?
हम्म. बर, मग तुम्ही विचारत का नाही त्यांना?
आम्ही विचारलं ते म्हणते करतो करतो, 5 वर्ष झालं करतोच म्हणते, तर त्याच्यातच गेला वेळ.
करतो. बर.
आता झाला तर ठीक आहे, नाही झाला तर काय सर्वसामान्य माणूस काय करू शकतो नंतर?
अच्छा, तर बघून घ्या, अशी परिस्थिती झालेली आहे गावामध्ये. गावामधले नागरिक त्रस्त झालेले आहेत एकदम. अशी वेदनादायी आणि त्यांच्या मनामध्ये खतखत पैदा झालेली आहे. काय सांगायचं आहे का तुम्हाला?
का आज सांगायचं ना, आता तुम्ही बघा फक्त लेकरं कसे कसरत करते तर चलतानाच तुम्ही काढावं बघा फक्त.
हा. अच्छा, बघून घ्या आता हे.
हा चला हो चला.
चला तर धन्यवाद. LOKSEWA NEWS NETWORKमध्ये आपल्याला हा बातमी दाखवलेली आहे. कॅमेरामॅन नूर शेख सह सय्यद सोहेल. धन्यवाद.